नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सातवीच्या वर्गाचा गणित विषयाचा तास घेणार आहोत, सर्व सेमी आणि नॉन सेमीच्या मुलांचा. आणि या तासिकेला आपण प्रथम घटक चाचणी गणित आणि मॅथची उत्तरासहित पाहणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. आपण नवीन असाल, अजून चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. यानंतर आपल्याला कोणत्या विषयाची प्रश्नपत्रिका हवी ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग अधिक वेळ न घालवता आपण इयत्ता सातवीची सेमी आणि मराठी मीडियमच्या मुलांची गणित आणि मॅथमॅटिक्सची फर्स्ट युनिट टेस्टची क्वेश्चन पेपर अभ्यासू.
इयत्ता सातवी गणित प्रथम घटक चाचणी दोन हजार पंचवीस सव्वीस. त्याचबरोबर सेमी आणि इंग्लिश मीडियमच्या मुलांसाठी Standard seventh first unit test subject math. बघा, या ठिकाणी आपण एकाच व्हिडिओच्यामध्ये मराठी मीडियमची मुलं आणि इंग्लि इंग्लिश आणि सेमीची मुलं यासाठी मॅथ आणि गणिताची प्रश्नपत्रिका प्रथम घटक चाचणीची उत्तरासहित सोडवणार आहोत. सर्वप्रथम आपण मराठी मीडियमच्या मुलांची ही गणिताची प्रश्नपत्रिका सोडू आणि त्यानंतर सेमीच्या मुलांची. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि यानंतरचे इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट पहा. आणि आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा, म्हणजे यासारखे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. इयत्ता सातवी प्रथम घटक चाचणी गणित गुण पंधरा. पंधरा गुणांची ही आपली चाचणीची परीक्षा प्रश्नपत्रिका आहे. आपल्या गणिताच्या पाठ्यपुस्तकातल्या विभाग एकवर आधारित ही चाचणीची क्वेश्चन पेपर तयार केलेली आहे. त्यासाठी विचारलेला पहिला प्रश्न बघा, खाली काही कोणांचे माप दिले आहेत, त्या मापांवरून कोन काढा आणि तो दुभागा. चार गुणांसाठी बघा, एकशे पाच अंशाचा कोन काढायचा आहे, पंचावन्न अंशाचा कोन काढायचा आहे. बघा या ठिकाणी ते काढून दाखवलेले आहेत. आपण कोन मापकाचा, पट्टी, पेन्सिलचा वापर करा आणि त्यावर आधारित हे कोन काढायचे आहेत, अंदाजे काढू नका. बी भाग बघा, कर्ण कर्टकाच्या सहाय्याने बाजू मोजून एकरूप बाजूंच्या जोड्या लिहा. बघा त्या जोड्या, रेख एम जी एकरूप रेख जी आर, रेख एम जी एकरूप रेख एन जी, रेख जी सी एकरूप रेख जी बी आणि रेख जी ई एकरूप रेख जी आर. त्यानंतर काही उदाहरणं दिले दुसऱ्या प्रश्नामध्ये, ते आपल्याला सोडवायचे आहेत. पदावली बघा, कंसात वजा पाच गुणिले वजा सात, उत्तर आहे पस्तीस. दुसरं आहे वजा नऊ गुणिले सहा, उत्तर आहे वजा चोपन्न.
तिसरं आहे नऊ गुणिले वजा चार, उत्तर आहे वजा छत्तीस. त्यानंतर आठ गुणिले वजा सात, उत्तर आहे वजा छप्पन्न. त्यानंतर सोडवा शंभर भागिले साठ, उत्तर आहे पाच छेद तीन. पुढचं उदाहरण वजा एक्कावन्न भागिले अडुसष्ट, उत्तर आहे वजा तीन चतुर्थांश. त्यानंतर पुढचं उदाहरण वजा शहाण्णव भागिले सोळा, उत्तर आहे वजा सहा. तर हीच प्रश्नपत्रिका आपण सेमीच्या मध्ये पाहून इंग्लिशमध्ये. क्वेश्चन नंबर वन मॅथमॅटिक्सचे क्वेश्चन पेपर आहे, कोन काढायचं आहे. त्यानंतर बी भाग, एकरूप कोनांची जोड्या लिहायच्या आहेत आपल्याला. बघा या ठिकाणी सर्व जोड्या लिहून दाखवलेल्या आहेत. आकृतीचं निरीक्षण करायचं आहे आणि जोड्या लिहायच्या आहेत. कमीत कमी चार जोड्या आपल्याला लिहायच्या आहेत. चार गुणांचा हा प्रश्न आहे. पुढचं उदाहरण क्वेश्चन नंबर टू, चार गुणांसाठी गुणाकार करायचा आहे. मल्टिप्लाय, काही उदाहरणं दिली आहेत बघा, ते अशा पद्धतीने सोडवायचे आहेत. त्यानंतर बी भाग, भागाकाराचे उदाहरण आहेत. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीची सेमी आणि नॉन सेमीच्या मुलांचे मॅथ आणि गणिताची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवलेली. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.